मी आता AGROGUARDचा ऑटो बसवलेला आहे. मी आता तुम्हाला वायरिंग दाखवतो कशी करायचं आहे. एल वन आहे ना, लाल कलरची वायर एल वनला लावायची, पिवळी वायर एल टूला लावायची, एल थ्री वायर निळी वायर एल थ्रीला लावायची. त्याच्यानंतर दोन पांढऱ्या वायर आहेत ॲटोच्या, त्या दोन ट्रान्सफॉर्मरला सिरीजमध्ये जोडायची आहे. ती पी वनमध्ये पहिली एक ट्रान्सफॉर्मरची वायर काढायची, त्याच्यानंतर एक ट्रान्सफॉर्मरला सिरीजमध्ये जोडायची, एक इथं जोडायची. मोबाईल ॲटोला अजून दोन काळ्या वायर दिलेल्या आहेत. ते स्टार्टरमध्ये एक जम्प काढायची आहे, इथं पंच्याण्णव नंबर त्र्याण्णव नंबरची जो स्टार्टर असेल त्याला ती लिंक ती काढायची आहे. त्याच्यानंतर दोन सिटी कॉईलला दोन वायर दिलेले आहेत, ते इथे कनेक्ट करायचं.
ते लिंक काढून ते जोडायच्या का दोन?
हा, ह्या दोन्ही इथं जोडायच्या लिंक काढून.
ओके
त्याच्यानंतर इथे सिटी कॉईल जोडलेली आहे, पी वन पी वन सप्लायला जोडलेली आहे, बरोबर.
ओके.
आणि त्याच्यानंतर हे कनेक्ट करायचं त्याला, हे सॉकेट याला दिलेलं.
सॉकेट आहे का ते? ओके
त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर एक आपल्याला सिम कार्ड टाकायचं.
ओके
तेव्हा हे असं सिम कार्ड आहे.
ओके. कसं बसवायचं?
हा, हे सिम कार्ड असं आहे, हे असं बसवायचं आहे,
ओके.
असं बसवायचं. त्याच्यानंतर आपल्याला सप्लाय चालू करायचा आहे.
किती एच पी मोटर आहे साहेब आपली?
ही साडेबारा एच पीची मोटर आहे.
ओके, ठीक आहे. मोबाईल स्टार्टरमध्ये लाईट आली.
हा, मोबाईल आहे, स्टार्टरमध्ये तर लाईट लागेल,
ओके, पॉवर ऑन.
पॉवर ऑनची लाईट लागलेली आहे, समजायचं सप्लाय ओके.
ठीक आहे. ओके. हां, पण आता आपला ऑटो थ्री फेज आहे, आता त्याला टू फेज कसं करणार तुम्ही?
हा टू पेज करताना मी तुम्हाला दाखवतो आता एस एम एस करायचं आपल्याला.
बरं.
आपण आता एस एम एस करतोय. स्टार पाच सहा सात आठ दोन पी एच ए कॅपिटलमध्ये करायचे, त्याच्यानंतर सेंड करायचे त्या नंबरला.
ओके ओके
त्यानंतर आपल्याला काय असा एस एम एस सेटिंगचा आपला नंबर तिथे रजिस्टर पण केलेला आहे.
ओके ओके.
त्याच्यानंतर असा S M S in two phase selection on, three phase overload, three phase two phase.
ठीक. Okay. झालं.
Phone लागलेला आता.
हां.
मोबाईल स्टार्टरमध्ये आपले स्वागत आहे. मोटर बंद आहे.
हां, आपल्याला चालू करण्यासाठी सात दाबायचं आहे.
ओके
प्रवाह चालू आहे. स्टार्टर ऑटोमध्ये. आपली मोटर चालू होत आहे.
ओके
हा बा, पॅनलमध्ये लाईट चालू झालेली आहे.
ओके
चालू आहे.
एक मिनिटानंतर मोटर चालू होईल.
स्टार्टर ऑटोमध्ये आहे.
आता थ्री फेज सप्लाय आहे,
ओके.
मोटर चालू झालेली आहे पाण्याची. हां, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला,
मोटर चालू आहे.
ओके.
हा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पंप करंट रिसेट करायचं आहे.
चालू आहे.
त्यासाठी आपल्याला चार वेळा एक दाबायचं आहे.
स्टार्टर ऑटोमध्ये आहे. पंप करंट रिसेट झालेला आहे. मोटर चालू आहे.
पहिल्या वेळेस पंप करंट रिसेट करण्याची आवश्यकता आहे का?
प्रवाह चालू आहे.
नाही, काही गरज नाही.
बरं,
स्टार्टर ऑटोमध्ये आहे.
आता बंद करून दाखवा आम्हाला.
हां, बंद करण्यासाठी नऊ नंबर आहे.
हं?
मोटर बंद आहे.
ओके
मोटर बंद झालेली संपूर्ण.
वीज प्रवाह चालू आहे.
ओके ओके ठीक आहे.
स्टार्टर ऑटोमध्ये आहे.
बरं, आता टायमर कसा लावायचा त्याला?
हा टायमर आपल्याला लावायचा असेल तर त्याच्यानंतर चार नंबर दाबायचा आहे.
मिनिटमध्ये टाइम दाखवून स्टार दाबा.
हा, आता आपल्याला समजा दहा मिनटं मोटर चालू ठेवायची आहे, तर एक झिरो स्टार्ट.
आपली मोटर एक शून्य मिनिट चालू राहील.
हां, आता ऑन झालं का टायमर लावल्यावर?
हा हा टायमर लावल्याच्या नंतर मोटर चालू झालेली आहे.
टाइम बदलण्यासाठी चार दाबा.
ओके. आता टायमिंग बंद करायचं असेल तर काय
आहे.
हा, मोटर बंद करायची असेल तर नऊ दाबायचा आहे.
करण्यासाठी काय करायचं? ओके,
मोटर चालू आहे.
ठीक आहे. मोटर चालू झालेली आहे.
वीज प्रवाह चालू आहे.
ओके, साडेबारा एच पी मोटर आहे का?
टायमर चालू आहे.
हां, साडेबारा एच पी. हे आठ हजार फूट पाईपलाईन
ठीक आहे, ठीक.
स्टार्टर
नेलेली आहे.
बरं,
ऑटोमध्ये आहे.
पुन्हा एकदा बंद करून दाखवा.
नऊ नंबर दाबायचा, मोटर बंद होईल.
ओके, त्याच सेकंदात बंद होते.
हां, त्याच सेकंदात.
ओके, ठीक आहे, thank you.